मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज WASHIM जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे WASHIM जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात येणार आहे व यासह मुख्यमंत्री महिला मेळाव्याला देखील संबोधित करणार आहेत. या महिला मेळाव्याच्या कार्यक्रमस्थळाची तयारी पूर्ण झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागताचे ठिकठिकाणी बॅनर्स लागलेले आहेत.